ज्यांच्या कुणबी नोंदी असल्याचे पुरावे मिळाले त्यांच्या रक्ताच्या नात्यातील सदस्यांना आरक्षण मिळेल असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. पण रक्ताच्या नात्यातील सदस्य म्हणजे नेमके कोण हे स्पष्ट करावं अशी मागणी जरांगेंनी केली आहे. मुख्यमंत्र्यांनी नेमकं काय म्हटलंय आणि जरांगेंनी काय शंका उपस्थित केली आहे याबाबतचा हा खास रिपोर्ट.
ज्या नोंदी जुन्या सापडलेल्या आहेत त्यांच्या ब्लड रिलेशनमध्ये जे जे लोक असतील त्यांना आपल्याला त्याचा फायदा मिळेल.
ब्लड रिलेशन जे म्हणलेत म्हणजे त्याच्या नातेवाईकाला, त्याच्या सोयऱ्याला सरकार त्याचा लाभ देणार आहे.
कुणबी दाखल्यांवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. मराठ्यांचे 1967 साल आधीचे जे पुरावे आहेत, ज्या नोंदी मिळाल्या त्याबाबतचा उल्लेख मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे. ज्यांच्या कुणबी नोंदी मिळाल्या त्यांच्या रक्ताच्या नात्यातल्या सदस्यांना फायदा मिळेल अशी भूमिका मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळात मांडली आहे. तर रक्ताचं नातं कसं गृहीत धरणार याबाबत सरकारनं भूमिका स्पष्ट करावी असं जरांगे म्हणाले.
कुणाच्याही मनामध्ये संभ्रम बिलकुल राहता कामा नये. कुणबी ज्या नोंदी आहेत या 1967 पूर्वीच्या कुणबी नोंदी आहेत. पुन्हा एकदा मी सांगतो, ज्या नोंदी जुन्या सापडलेल्या आहेत त्यांच्या ब्लड रिलेशनमध्ये जे जे लोक असतील त्यांना आपल्याला त्याचा फायदा मिळेल. मी पहिले अगोदरही सांगितलं, कुणाला न्याय देताना कुणावरही अन्याय होणार नाही.
ब्लड रिलेशन जे म्हणलेत म्हणजे त्याच्या नातेवाईकाला, त्याच्या सोयऱ्याला सरकार त्याचा लाभ देणार आहे असं मुख्यमंत्र्यांचं आत्ताचं उत्तर आहे. पण मग तुम्ही ते नातं कसं धरणार आहेत हे आमच्या पुढचा प्रश्न आहे. ते जर सुटसुटीत आणि सुलभ करायचं असलं तर सरकारने एक तर कायदा पारित करावाची इच्छा, ते फेब्रुवारीचा विषय वेगळा आहे, तो वेगळा पार्ट आहे आणि हा वेगळा पार्ट आहे. त्याच्यासाठी सरकारनं कायदा पारित करावा किंवा ज्याची नोंद सापडली त्यांनी जरी नातं दाखवलं तरी सरकार घेणार आहे, त्याला लाभ देणार आहे असं स्पष्ट करावं.
मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र द्या या मागणीसाठी मनोज जरांगेंनी आंदोलन पुकारलं. त्यानंतर सरकारने मराठवाड्यातील कुणबी नोंदींचा शोध सुरू केला. मग जरांगेंनी राज्यभरात कुणबी नोंदींचा शोध घेण्याची नवी मागणी केली आहे. उपोषण सोडताना कुणबी नोंदींबाबत त्यांनी अटीही ठेवल्या होत्या. एक जरी कुणबी पुरावा मिळाला तर सर्व गणगोताला आरक्षण द्या. एका कुणबी नोंदीच्या आधारे सर्व कुटुंब, रक्ताचे नातेवाईक, रक्ताचे सगळे सोयरे यांनाही कुणबी प्रमाणपत्र द्या. ज्या 54 लाख कुणबी नोंदी आढळलेल्या आहेत त्या आधारे सरसकट मराठा समाजाला आरक्षण द्या. दरम्यान सध्या मिळत असलेल्या कुणबी नोंदींवर कुणबी सेनेचे अध्यक्ष विश्वनाथ पाटील यांनी आक्षेप घेतलाय. इतक्या मोठ्या प्रमाणात कुणबी नोंदी कशा सापडल्या असा प्रश्न त्यांनी केलाय.
50 लाख नोंदी कुणबी असल्याच्या मिळालेल्या आहेत. अरे तुम्ही काय मशीन लावला काय रे? या एवढ्या नोंदी गोळा करायच्या म्हणजे काय खाऊ आहे काय? आणि जर 50 लाख नोंदी कुणब्यांच्या मिळतात तर 75 वर्षात स्वातंत्र्यानंतर तुम्ही झोपून होते का? एवढे दिवस तुम्हाला कुणबी व्हायचा भावाचा का वाटला नाही रे? का नाही वाटला?
ज्यांच्या कुणबी नोंदी मिळाल्या त्यांच्या रक्ताच्या नात्यातल्या सदस्यांना फायदा मिळेल असं मुख्यमंत्री म्हणाले. त्यामुळे कुणबी मराठा दाखला कुणाला मिळणार यावरून आता प्रश्न उपस्थित व्हायला लागलाय. कुणबी जात प्रमाणपत्रासाठी रक्ताच्या नात्यातील कुठल्याही एका नातेवाईकाचा कुणबी जात सिद्ध करणारा पुरावा सादर करावा लागणार आहे. यासाठी वडील, चुलते, आत्या, आजोबा, पणजोबा, खापर पणजोबा, वडिलांचे चुलते, वडिलांची आत्या, आजोबांचे चुलते, आजोबांची आत्या, पणजोबांचे चुलते, त्यांची आत्या, खापर पणजोबांचे चुलते, त्यांची आत्या अशा कुठल्याही एका नातेवाईकाचा कुणबी जात सिद्ध करणारा पुरावा असणं आवश्यक असेल.
कुणबीच्या नोंदी सरकारने काही नवीन काही दिवे लावले असं म्हणता येणार नाही. कुणबीचं प्रमाणपत्र, वंशावळीचं पुरावे जर दिले आधीपासून कुणबीचं प्रमाणपत्र मिळतं, कारण कुणबी ऑलरेडी ओबीसी मध्ये आहेच आणि ज्याच्याकडे कुणबीचे जुने पुरावे असतील त्याला ऑलरेडी सर्टिफिकेट मिळतं. कुठे एखाद्या ग्रामपंचायतीत नोंद असते, कुठं महापालिकेत नोंद असते, कुठे ना कुठं जातीची नोंद होत असते आणि या जुन्या नोंदीच्या विषयी सरकारने सांगितलं की हे अलाउड करणार आहे. मला असं वाटतं याच्यात नवीन सरकारने कुणबीच्या विषयी काही केलेलंच नाहीये, कारण कुणबीला ऑलरेडी प्रमाणपत्र मराठवाड्यात मिळतंच.
ज्या कुटुंबाकडे कुणबी अशी नोंद आढळली त्या कुटुंबातल्या मुला-मुलींना प्रचलित नियमानुसार जात प्रमाणपत्र मिळतं. दरम्यान जर आई कुणबी असेल तर मुलांनाही कुणबी प्रमाणपत्र मिळालं पाहिजे अशी मागणी मनोज जरांगेंनी केली. आताच्या आरक्षणाच्या कायद्यात आईची जात मुलांना लागू होत नाही. त्यामुळे जरांगेंच्या या मागणीनंतर भुजबळांनी टीकेची झोड उठवली आहे.
तिथल्या मुली महाराष्ट्रात केल्या जातात, मराठवाड्यात केल्या जातात, विदर्भातल्याही केल्या जातात. तिथं तिच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे आणि ती ज्यावेळेस इकडे येते रोटी बिटी व्यवहार होऊन मराठवाड्यात, त्यावेळेस तिच्याच लेकराला तिला असणाऱ्या आरक्षणाचा लाभ घेता येत नाही. ते द्यायला का प्रॉब्लेम काय यांना? कारण ते तिचे लेकरं आहेत. कोणचं नातं जोडायला निघालात मग तुम्ही?
असं आहे की Manoj Jarange Patil यांच्या सूचना म्हणा, मागण्या म्हणा, ह्या दिवसेंदिवस एक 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 वाढतच जातात. आपल्याकडे प्रथा आहे की वडिलांचं नाव लावण्याची, वडिलांची जात लावण्याची, असं मला वाटतं.
सध्या तरी मराठ्यांना सरसकट आरक्षण मिळणार नाही असं स्पष्ट होताना दिसतंय. त्यामुळे Manoj Jarange कुठली भूमिका घेणार, आपला आरक्षणाचा लढा आणखी तीव्र करणार का, हे 24 डिसेंबरलाच स्पष्ट होईल. Bureau report, Pudhari news.